कोणतरी आला तर म्हणलं महाराज हे फक्त हम्म. तर म्हणलं मी ऐकायला ते म्हणलं आता काय माहिती, मी तरी त्यांना नजर ठेवून होतो किती बसतायत, किती जात आहेत, कोण कोण येत आहेत, पण जेवढी कीर्तनात आली ना ती देव स्वरूप आहेत. अरे कीर्तनात कुणाला यायचा अधिकार नसतो. अरे कीर्तनात तुम्ही जरी इच्छा केलीत मला कीर्तनात बसायचं आहे, पण जोपर्यंत त्या सोमजाई मातेच्या मनात येत नाही तोपर्यंत तुम्ही कीर्तनात बसू शकत नाही. ज्यांच्या ज्यांचा कीर्तनात बसण्याचा लाभ मिळाला आहे त्यांनी ठरवून जायचं की माझी इच्छा कीर्तनात बसायची नाही, तर माझ्या देवीची इच्छा आहे की मी कीर्तनात बसावं. म्हणून कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. नाही तर काय काय कीर्तनाजवळच्या मंडपाजवळ येतात आणि बायकोला बत्ती विजवायची राहिली म्हणून सांगायला घरी परत जातात, त्यांचा येऊन सुद्धा काय उपयोग होत नाही. पण तुम्ही आज जेवढी शॉर्ट बट स्वीट थोडीच आहात, पण गोड मंडळी बसलेले आहात. सर्वांच्या ठिकाणी प्रणिपात करतो. गोड आयोजन नियोजन कार्यक्रमाचं आहे. मगाशी सत्कार समारंभ पाहायला प्रसन्नता वाटली. असं होणं गरजेचं आहे. ज्येष्ठांचा सन्मान झाला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला काही सहकार्य केले त्यांचं उत्तरदायित्व करणं महत्त्वाचं आहे. म्हणून गोड असा दैदिप्यमान सोहळा करत आहात, याला कोणाची नजर लागू नये अशी त्या आदिमाया सोमजाई मातेकडे प्रार्थना करतो आणि अभंगाकडे वळतो. विठाला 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 विठाला. असं कुठं आहोत आपण?
Patnus
Patnus मध्ये. तेवढे लक्षात ठेवा, कीर्तन जाऊ द्या कुठं जाईल तिकडं, आपण पाटणूस मध्ये आहोत हे शेवटपर्यंत विसरायचं नाही.
नाही.
हा असं तर जगद्गुरु तुकोबारायांनी अभंग छंदातून देवाला आवडणाऱ्या भक्तीचं स्वरूप सांगितलेलं आहे. भक्तीचं स्वरूप पाहायला गेलं तर नव प्रकाराची भक्ती शास्त्राने प्रतिपादित केलेली आहे. नवविधा काय बोली रे भक्ती, दास्यत्वापासून ते आत्मनिवेदनापर्यंत ही नऊ प्रकाराची भक्ती आहे. कोणती भक्ती देवाला अत्यंत प्रिय आहे तर नाही नाही. आपण सगळ्याजण भक्ती करतो ना, भक्ती करत नाही असा माणूस नाही हो. मनुष्य स्वभावता भजनशील ज्ञानोबा म्हणतात. ज्याला भजनातला काही कळत नाही ना तो मृदंग टाळ वाजायला लागला का असा तरी हा बोट करतोच. याचा अर्थ काय, त्याच्या स्वभावात भक्ती आणि भजन आहे, तो हात हलवणारच, ही ताकद आहे. तसं डीजेवर सुद्धा ज्यांची हात इच्छा नसते ते सुद्धा वाजायला लागलं थोडंसं अंग ते स्वभावात असतं तेव्हा ते बाहेर येतं असं. तर प्रत्येक जण भक्ती करणाराच माणूस आहे, भक्त कोणी नाही. उलट भक्ती देव न मानणारा जास्त देवाचा भक्त असतो. त्या दिवशी आमच्याकडे व्याख्यान होतं, त्या व्याख्यानामध्ये त्यांनी दोन तास देव नाही या विषयावरती व्याख्यान केलं. कुठल्या विषयावरती? देव नाही या विषयावरती. दोन तास मी व्याख्यान ऐकलं. मी म्हणलो माल काढावे आणि ह्याचा शिष्य व्हावा का काय? देव नाही या दोन तास विषयावरती बोलला, देव नाही या विषयावर. मी त्याच्याजवळ गेलो, काय तुमचं भाग्य आहे हो, म्हणलं देव नाही या विषयावरती तुम्ही दोन तास बोलू शकता, कसं काय बोलू शकता? तो म्हणलं सगळी देवाची इच्छा. कुणाची? देव नाही या विषयावर बोलला म्हणजे जो देवाला मानत नाही त्याचा उलट जास्त देवावर जीव असतो. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून देवाची भक्ती करत नाही असा माणूस नाही, फक्त फरक एवढा राहिलाय जो तो आपल्या परीने भक्ती करतो. मग आपण तुम्ही सांगा, आपण देवाला आवडणारी भक्ती करतो का आपल्याला आवडणारी? आपण बाजारात जातो, गणपती आपल्याकडे असं का नाही भाद्रपद महिन्यात, मग गणपती करता अगरबत्ती आणायला आपण बाजारात जातो. मग अगरबत्तीचे सगळे पुढे चेक करतो आणि मग त्याच्यातनं एखादा पुडा उचलतो, काय वास आहे, सुंदर अगरबत्ती आहे.